नमस्कार प्रिय विद्यार्थी मित्र आणि मैत्रिणींनो, स्पर्धा परीक्षा यशोमार्ग या आपल्या आवडत्या यूट्यूब चॅनलवर तुमचं मनापासून स्वागत करतो. मित्रांनो, जी 24 तासवर तुम्ही पोलीस भरतीविषयी एक बातमी ऐकली असेल, ती बातमी आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहे आणि त्याच्यानंतर भरती प्रक्रियेमध्ये समोर काय होऊ शकतं त्याविषयीसुद्धा आपण संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये घेणार आहे. तत्पूर्वी सर्वांना विनंती आहे की आपला जर व्हिडिओ तुम्हाला आवडत असल्यास व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करा आणि शेअर करा. जे कोणी चॅनलवर नवे असतील त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
तर आता मोठी बातमी, कारण पोलीस भरतीच्या जागांमध्ये वाढ करण्याच्या मागणीला उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी सकारात्मक प्रतिसाद दिलेला आहे.
चला तर न्यूज बघूया.
9000 जागांमध्ये आणखी 3000 जागा वाढवण्याची मागणी करण्यात आल्याचं आमदार राजेंद्र राऊत यांनी सांगितलं आहे. आचारसंहितेच्या आधीच पोलीस भरती प्रक्रिया पूर्ण करावी अशी ही मागणी आमदार राऊत यांनी केली आहे.
देवेंद्र फडणवीस साहेबांचा त्याला होकारात्मक प्रतिसाद मिळाला आणि विद्यार्थ्यांचं जे 9000 पोलीस भरती करण्याचा त्यांनी शब्द दिलेला होता त्यामध्ये आणखीन 3000 वाढ करावी अशी पोलीस प्रशिक्षणार्थी विद्यार्थी आहेत त्यांची मागणी होती. त्यांना आम्ही सगळ्या विद्यार्थ्यांनी बसून त्यांना एक मेसेज टाकला, त्याच्यावरती त्यांनी ओके म्हणून रिप्लाय दिलेला आहे. त्याचबरोबर गेल्या वेळेस पुन्हा वय मर्यादा वाढवण्याकरता मी प्रयत्न केला होता, त्याला यश आलं होतं आणि रात्रीही तीच मागणी आम्ही मेसेजच्या माध्यमातून केलेली आहे.
जसं की तुम्ही न्यूज बघितले मित्रांनो, आणि आपल्याला माहीतच होतं की पहिले सांगण्यात आलं होतं की डिसेंबरमध्ये 9,000ची पोलीस भरती होणार आहे. त्याच्यानंतर मधात पेपरला एक न्यूज चालली होती की 9,000 न होता 7,500 पदाची भरती होणार आहे. पण आता इथं सांगण्यात आलेलं आहे मित्रांनो की पोलीस भरती ही 9,000ची न होता, ज्या आमदार राजेंद्र राऊत आहे ते असं बोलले की 9,000ची न होता 12,000ची होणार आहे. कारण की आम्ही जे कोणी उमेदवार आहे पोलीस भरतीची तयारी करणारे त्यांना घेऊन आम्ही एक निवेदन किंवा एक मॅसेज गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांना केलेला होता आणि त्यांनी त्याच्यावर ओके म्हणून असा आम्हाला रिप्लाय पाठवलेला आहे. म्हणजे आम्ही त्यांना एक मेसेज केला होता आणि त्या मेसेजचा रिप्लाय म्हणून त्यांनी ओके म्हणून आम्हाला एक रिप्लाय पाठवलेला आहे. आणि त्यामुळेच फक्त त्यांचं असं म्हणण्याचा अर्थ आहे की 9,000ची न होता 12,000ची होणार आहे, कारण की 3,000 जे आम्ही वाढीव पदासाठी त्यांना विनंती केलेली आहे त्यासाठी त्यांचा होकार आलेला आहे आणि ते सकारात्मक आहेत. आणि दुसरी गोष्ट ते बोलले होते मित्रांनो की वयवाढ जी होती मित्रांनो की मागच्या पोलीस भरतीमध्ये वयवाढ देण्यात आलेली होती आणि या पोलीस भरतीमध्ये सुद्धा वयवाढीसाठी सुद्धा त्यामध्ये निवेदन देण्यात आलेलं आहे असं त्यांना तिथं बोलायचं होतं. तर मित्रांनो आता याच्यात काय खरं काय खोटं समजा तो समोरचा मुद्दा आहे. पण एक आहे गोष्ट, तुम्ही आता माझ्या स्क्रीनला पण बघू शकता की मी इथे एक स्क्रीनशॉट ठेवलेला आहे की उद्यापासून करील हे वाक्य तुम्हाला जीवनात कधीच यशस्वी होऊ देणार नाही मित्रांनो. उद्यापासून करायचंच नाही, तुम्हाला सुरुवात म्हणजे सोडायचंच नाही, आजपासूनच आत्तापासून तुम्हाला ह्या गोष्टी करायच्या आहेत मित्रांनो. उद्या हा कधीच येत नसतो. उद्याची वाट बघितल्यानंतर भविष्यातल्या भरपूर गोष्टी मित्रांनो हे आपल्या राहू शकतात. त्यामुळे उद्याची वाट बघायची नाही आणि जो काही टाईम आपल्याला मिळेल त्या टाईमचा आपल्याला युटिलाइज करायचा आहे. तुम्हाला मी पहिलेही सांगितलं होतं, परत सांगतो, पोलीस भरती होणारच आहे. ओके, एकदा अजून हे पुणे वगैरे, रायगड, बाकी मुंबई पोलीस, CPचं ही आणखी ही मागचीच भरती प्रक्रिया अजून पूर्ण झालेली नाही. त्यामुळे ही भरती प्रक्रिया पूर्ण झाल्यानंतरच नवीन पोलीस भरती येईल मित्रांनो. पोलीस भरती 100% होणार आहे. डिसेंबरमध्ये कदाचित त्याचं नोटिफिकेशन येईल, त्याच्यानंतर मग ग्राउंड आणि पेपर 9,000 हो की 10,000 हो की 12,000 हो मित्रांनो, जेवढी जास्त झाली तेवढी आपल्यासाठी चांगलीच आहे. 9,000पेक्षा 7,500पेक्षा 9,000 चांगले, 9,000पेक्षा 12,000 चांगले, 12पेक्षा 15 चांगले. आपल्याला किती जरी जागा दिल्या आपल्यासाठी ते चांगलंच आहे. त्यामुळे मी तुम्हाला पहिले सांगितलेलं आहे आणि आताही सांगतो, या पोलीस भरतीला ज्यांना 25 मार्क असतील त्यांनी ग्राउंडची तयारी चांगली करा, ज्यांना ग्राउंडमध्ये 25 मार्क्स आहेत, आणि पेपरची सुद्धा तयारी सुरू ठेवा. सकाळी 2 तास ग्राउंड, संध्याकाळी 2 तास ग्राउंड, दिवसभर तुम्ही अभ्यास करा. रात्री वाटलंच तर फ्रेश राहा, त्यापैकी मस्त आराम करून, पण अभ्यास सोडू नका मित्रांनो. कधी पण पोलीस भरती डिक्लेअर होऊ शकते आणि अभ्यास तुमचा वाया जाणार नाही. ह्या भरतीला तुम्हाला ग्राउंडमध्ये कमी मार्क्स आहेत, ते ग्राउंडमध्ये मार्क्स कसे वाढवायचे, आणि अभ्यास तर तुमचा चालू राहणारच आहे. अभ्यासामध्ये खंड पडू देऊ नका, कारण की हा अभ्यास तुम्हाला येणाऱ्या भरतीसाठी मित्रांनो खूप मोठा फायद्याचा होऊ शकतो. तर अशी माहिती होती मित्रांनो. आता 9,000 येऊ की 12,000 येऊ आपल्याला त्याबद्दल नाही. त्यांनी सांगितलं की आम्ही मेसेज पाठवला होता आणि त्या मेसेजला त्यांनी थम्सअप दिलेला आहे, थंब दिलेला आहे ओके म्हणून, आणि 9,000च्या ऐवजी 12,000 जागा येणार आहेत आणि त्याच्यानंतर वयवाढीची सुद्धा संधी मिळणार आहे मित्रांनो. तर ही आपल्यासाठी दिलासादायक गोष्ट आहे. आपल्याला वयवाढीची संधी मिळो की जागा कितीही मिळो, आपल्यासाठी आपली एक जागा महत्त्वाची. आपली एक जागा ती ओपनला येवो की कोणाला येवो, असं समजायचं की ती आपली एक जागा आहे आणि आपल्याला ती एक जागा मिळवायची म्हणजे मिळवायची येणाऱ्या पोलीस भरतीमध्ये. त्यामुळे परत एकदा हात जोडून विनंती आहे मित्रांनो, 7.5 येवो, 9 येवो, 12 येवो, 15 येवो, आपल्याला तो आकडा लक्षात नाही ठेवायचा. मला मान्य आहे जेवढी जास्त पोलीस भरती आली तेवढा ग्राउंडमध्ये कट ऑफ जो असतो तो कमी लागत जातो मित्रांनो. पण आपली तयारीच अशी ठेवा की कट ऑफचा विचारच आपल्या डोक्यामध्ये आला नाही पाहिजे मित्रांनो. म्हणजे असं करायचं की आउट ऑफ मला ग्राउंड आउट ऑफच करायचं आहे आणि त्या दृष्टिकोनातून सर्वांनी ग्राउंडची आणि पेपरची पण मी आउट ऑफच मार्क्स घेणार अशा दृष्टिकोनातून तयारी करा. वर्दी तुमच्या अंगावर किंवा वर्दी तुमच्या आयुष्यात किंवा वर्दीचं जे स्वप्न तुमचं आहे मित्रांनो, हे तुमच्यापासून कोणीही हिरावून घेणार नाही, पण त्यासाठी तुमची तयारी लागेल. त्यामुळे उद्यापासून नाही मित्रांनो, आत्तापासूनच तुम्हाला करायचं आहे, कारण की उद्यापासून करीन हे वाक्य तुम्हाला जीवनात कधीच यशस्वी होऊ देणार नाही. तर असा प्रामाणिकपणे व्हिडिओ तुमच्यासाठी बनवलेला होता मित्रांनो. परत सांगतो, जागा कितीही येवो त्याकडे आपल्याला लक्ष द्यायचं नाही आहे. एक जरी जागा आली तर ती आपली हक्काची आणि आपल्याला ती घ्यायची, ही मानसिकता ठेवा. आयुष्यात तुम्ही यशस्वी झाल्यापासून राहणार नाही मित्रांनो. तर आशा करतो हा व्हिडिओ तुम्हाला नक्की आवडला असेल. जर व्हिडिओ आवडला असेल आणि आपल्या चॅनलवरचे जेवढे काही व्हिडिओ तुमच्यासाठी येतात ते व्हिडिओ जर तुम्हाला आवडत असेल तर आपल्या मित्रापर्यंत जास्तीत जास्त शेअर करा, लाईक करत जा.
डिसलाईक करत जा जर तुम्हाला आवडली नाही तर तुमचं मत व्यक्त करत जा. ओके मित्रांनो, तर सबस्क्राईब करायला जे कोणी माझे भाऊ बहीण नवीन या ठिकाणी आलेले असतील तर स्पर्धा परीक्षा यशोमार्ग हे आपलं जे चॅनल आहे मित्रांनो तुमच्यासाठी बनवलेलं, तर याला सबस्क्राईब करायला बिलकुल विसरायचं नाही मित्रांनो. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत परत सांगतो एकदा, तयारी करत राहा, सोडू नका, बिलकुल सोडायचं नाही आहे, शेवटच्या श्वासापर्यंत टिकून राहायचं आहे. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.